मोदीजींच्या अमृत महोत्सवी तपस्येला तपस्या पब्लिक स्कूलकडून अनोखी भेट.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त तपस्या पब्लिक स्कूल आर्वी यांच्यातर्फे एक अनोखा उपक्रम केला गेला आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी मोदीजींनी आपल्या संपूर्ण रिदीममध्ये जे काही भारतासाठी केलेलं आहे, त्यामध्ये 75 अशा उपलब्धी या भारतासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे, ज्यामध्ये आत्मनिर्भर भारत, डिजिटल इंडिया, ऑपरेशन सिंदूर अशा अनेक गोष्टी आहे की जसं शिक्षणावर भर देऊन विद्यार्थ्यांमध्ये काही नाविन्यपूर्ण वैज्ञानिक घडवण्याचा जो प्रयत्न मोदीजी आपल्या कल्पनेतून साकार करत आहे, त्या सर्व कल्पनांचा विचार करून विद्यार्थ्यांनी एक 75 कार्यांची उपलब्धी लिहून मग एका पत्राद्वारे मोदीजींना ते सांगितलं आहे की आम्ही ह्या तुमच्या सर्व उपलब्ध केलेल्या सर्व कार्यांमध्ये आम्ही आमचा 100%, शतप्रतिशत सहभाग नोंदवतो आहे आणि एक पत्र विद्यार्थ्यांनी मोदीजींना पाठवलेलं आहे. या सगळ्या गोष्टींमधनं मोदीजींपर्यंत आर्वीसारख्या छोट्याशा गावातनं छोट्याशा शाळेचा एक चांगला हेतू आणि चांगले कार्य केल्याबद्दलची एक संभावना आहे, ती पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे.
विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीच्या अंतर्गत संचालित तपस्या पब्लिक स्कूल आर्वी येथील विद्यार्थ्यांनी देशाचे लोकप्रिय आणि यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त एक आगळी वेगळी प्रेरणादायी भेट पाठवली आहे. ऑपरेशन सिंदूर या अभिनव संकल्पनेवर आधारित विद्यार्थ्यांनी स्वतः हस्तलिखित अभिनंदन पत्र तयार केले. त्यात बोटांच्या ठशांनी सजवलेली चित्रमय माहिती समाविष्ट केली आहे. या अभिनंदन पत्रात मोदीजींच्या पंतप्रधान पदाच्या 11 वर्षाच्या कार्यकाळातील देशानं केलेल्या प्रेरणादायी उपलब्धीचा उजाळा देण्यात आलाय. या भेटीत समाविष्ट केलेल्या ऐतिहासिक उपक्रमामध्ये आत्मनिर्भर भारत, कलम 370 हटवणे, डिजिटल इंडिया, स्वच्छ भारत अभियान, जागतिक योग दिवस, राम मंदिर निर्माण, ऑपरेशन सिंदूर, आयुष्यमान भारत, एक भारत श्रेष्ठ भारत व राष्ट्रीय शिक्षण धोरण यांसारख्या दूरदृष्टीपूर्ण निर्णयाचा समावेश आहे. या उपक्रमामागे शाळेच्या प्राचार्य शिवानी देशपांडे यांचे मार्गदर्शन लाभले. सांस्कृतिक विभाग प्रमुख किशोर राऊत यांच्यासह संदीप घपाट, प्रदीप इखार, प्रकाश फसाटे, वैभव देशमुख, नकुल महामुणे, प्रशिक जाधव, दीपक शिंदे, पूजा कराळे, निलेश दरोई व सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सुहास ठाकरे, Jansangram news, Arvi.